चांदूर रेल्वे येथे शालीमार एक्सप्रेसला थांबा मिळावा यासाठी बरेच दिवसांपासून प्रयत्न सुरू होते. या प्रयत्नांना शेवटी यश प्राप्त होऊन शुक्रवारी सायंकाळी खासदार रामदास तडस व आमदार प्रताप अडसड यांच्या अथक प्रयत्न यशस्वी ठरून रेल्वे विभागाकडून शालीमार एक्सप्रेस चांदूर रेल्वे येथे थांबा देण्यात आल्याची माहिती स्थानिक विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत खासदार तडस व आमदार प्रताप अडसड यांनी दिली. संपूर्ण जगात कोरोनासारख्या महामारीने थैमान घातल्यामुळे सर्व एक्सप्रेस गाड्या रेल्वे विभागाकडून बंद करण्यात आल्या होत्या. कोरोना संपुष्टात आल्यानंतर काही रेल्वे गाड्या सुरू करण्यात आल्या, परंतु जबलपूर एक्सप्रेस व शालीमार एक्सप्रेस या गाड्यांना मात्र चांदूर रेल्वेपर्यंत पूर्ववत थांबा मिळालाच नाही. त्यामुळे स्थानिक रेल्वे रोको कृती समितीच्या वतीने खासदार तडस व आमदार प्रताप अडसड यांना निवेदन देऊन रेल्वे विभागाला आंदोलन करण्यात येणार असल्याचे कळविण्यात आले. याविषयी नागरिकांचा वाढता विरोध लक्षात घेऊन खासदार तडस साहेब यांनी रेल्वे विभागाच्या वरिष्ठ अधिकारी व रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांच्याशी जबलपूर एक्सप्रेसचा थांबा मिळवून घेऊन आंदोलन थांबविण्यात यश प्राप्त केले आणि लोकसभा आचारसंहिता लागण्यापूर्वी शालीमार एक्सप्रेसला सुद्धा थांबा मिळेल असे आश्वासन दिले. या दिवसापासून खासदार तडस यांचे स्वीय सहाय्यक प्रणव जोशी यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले व शेवटी आचारसंहिता लागण्यापूर्वी शनिवारी सकाळी शालीमार एक्सप्रेसला थांबा देत असल्याचे पत्र रेल्वे विभागाकडून प्राप्त झाले. याचा आनंद व्यक्त करत व्यापारी संघटना व रेल्वे रोको कृती समितीच्या वतीने खासदार रामदास तडस व आमदार प्रताप अडसड यांचे आभार व्यक्त केले. यावेळी पत्रकार परिषदेला रावसाहेब रोठे, बंडू भुते, बबनराव गावंडे, डॉक्टर क्रांतिसागर ढोले, प्रशांत भेंडे, नितीन गवळी, मदन कोठारी, प्रमोद नागमोते, संदीप सोळंके, अजय हजारे, प्रावीण्य देशमुख, गोटू गायकवाड, बच्चू वानरे, केशव वंजारी, विक्की मानकनी, संदीप मिसाळ, वसंत खंडार, छोटू देशमुख, गुड्डू बजाज व मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे मुंबईचा समुद्र तिथं आणला, एका शब्दात सांगतो. कंटेनर तिथून जाईल आता, पहिले तर मुंबईत जाईल, तिथून जाईल आणि 1 लाख लोकांना त्या ठिकाणी नोकरी. दुसरं, देवळीच्या MIDCमध्ये, या देवळीच्या MIDCमध्ये आपण मोठा पॉवर प्लॅन्ट आणला, तिथं 1000 जवळ विद्यार्थी त्या ठिकाणी कामाला लागला. कारंजा MIDC आपण त्या ठिकाणी करत आहे आणि या ठिकाणी एखादी कारखाना, म्हणजे आपण आता नांदगाव खंडेश्वरला जे MIDC जागा घेतली, तिथंसुद्धा आमची मागणी आहे की केंद्र सरकारनं एखादी योजना त्या ठिकाणी आणावं आणि जेणेकरून या भागातल्या लोकांना त्या ठिकाणी काम मिळावं. ही गोष्ट खरी आहे की आपण विकास खूप केला, पण त्याच धर्तीवर युवकाला सुद्धा नोकऱ्या लागल्या पाहिजेत, हे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं लक्ष आहे. आणि जेव्हा तिसऱ्या अर्थव्यवस्थेत आपल्याला जायचं आहे. हे सर्व गोष्टी घडल्याशिवाय जाऊ शकत नाही. आज अमेरिका 15 पहिल्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे, त्याच्यामुळं तिथल्या युवकाला काम आहे, शेतकऱ्याला सर्व मिळते आणि ज्यावेळेस अर्थव्यवस्था वाढते त्यावेळेस तो देश समृद्ध होते आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत.
सर, नेहमीच चांदूर रेल्वेवर शहरावरच का अन्याय होते? जसं गाडी थांबासाठी जवळपास कोरोनानंतर 2 वर्ष लागले. हा भेदभाव चांदूर रेल्वे आणि धामणगावमध्ये न होता चांदूर रेल्वे शहरावरच का अन्याय होतो नेहमी?
असं काही नाही, धामणगावमध्ये आपला यवतमाळ त्याला कनेक्ट आहे, कनेक्ट आहे त्याला.
कारण का सर, माहिती आहे काय साहेब, कसं आहे, म्हणजे तुम्ही दोनदा खासदार झाले, त्यामुळे तुमच्या बाबतीत तरी हा विषय एवढा लेट गाडीच्या थांबासाठी नव्हता यायला पाहिजे.
हा, आता याच्या अगोदर गाड्या थांबल्या नव्हत्या, याल्यानंतरच गाड्या थांबल्या.
नाही ना, आंदोलन झाल्यामुळे ना थांबलं ना.
कारण का जी
नाही, असं काही नाही.
आंदोलनापूर्वी पण थांबायला पाहिजे होतं ना.
आमचा सातत्याने प्रयत्न राहते.
म्हणजे ज्या गाडीच्या
कोण्याच खासदाराला असं वाटत नाही.
नाही नाही साहेब, ज्यावेळेस आंदोलन घेतलं त्यावेळेस तुम्ही थोडंसं म्हणजे हलचल केली, पण हे हलचल पहिली केली
शैक्षणिक इथलं
हालचाल तुम्हाला सांगतो, याच्या अगोदर वर्षभरापासून मी त्याच्या मागे होतो,
असती तर आज आंदोलनाचा पवित्रा यांना घ्यायला नसता लागला.
इथलं शैक्षणिक जे हे होतं ते 10ची जी गाडी आहे ही जे कुर्ला यांना जाणं होतं अनेक कर्मचाऱ्यांना, व्यापारी लोकांना, ते बिलकुल 12-12:30पर्यंत नागपूरला पोहोचत होते.
वर्षभरापासून. हा हा
त्यानंतर खरेदी करून आपलं विदर्भनं परत येत होते. ते बंद झाल्या, विदर्भनं गेल्यानंतर त्याला कमीत कमी 3 तास तिथं 4 तास वेटिंग करावं लागते.
आता आचारसंहिता झाल्यावर पुन्हा आणखी पॅसेंजर चालू होऊन जाईल.
हां, ते पॅसेंजर किती दिवसाची बंद झाली सर?
हो, ते तर बंदच करणार ते.
आणि तुम्ही स्वतः त्या समितीवर होते.
आम्ही त्यांना आग्रह केला की बंद नका करू, कारण लोकांना अमरावतीला जायला, इकडून नागपूरला जायला ही गाडी बरी होती.
नाही, आणि आपल्या ह्या ज्या गाड्या थांबल्या आहे, आता ज्या थांबल्या पुन्हा, त्या जेव्हा आधी थांबल्या.
AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.